हासाव नाही बाई हासन रीती रीती, माझ्या बापाजीच पाणीन बाई उतरन किती, उतरन कितीन पाणी उतरन किती. हासाव नाही बाई हाशाचा ग भरम, आशाचा ग भरमन गोष्ट सांगावी दुरून, सांगावी दुरून न गोष्ट सांगावी दुरून. हासाव नाही बाई हासन रीती रीती, आपल्या बापाजीच पाणी न पाणी उतरन किती, उतरल कितीन पाणी उतरल किती. हास या हाशामंदी हास कोणत्या प्रकाराच, हास कोणत्या प्रकाराच न पाणी जाईल भरताराच, जाईल भरताराच न पाणी जाईल भरताराच. काय सांगू शेजी बाई माझ्या माहेरचं झाड झूड, माझ्या बापाच्या ग घरीन उंच माडीचं कवाड, माडीचं कवाडन उंच माडीचं कवाड. काय सांगू शेजी बाई माझ्या माहेराची चिंच, माझ्या बापाची ग माडीन कवलाची बाई उंच, कवलाची बाई उंचन कवलाची बाई उंच. काय सांगू शेजी बाई माझ्या बापाचं भूषण, कपाळीचं कुंकू गण माय दिल्लीचं निशान, दिल्लीचं निशान न माय दिल्लीचं निशान. सकाळच्या पारी शेणान ग भरली साडी, पिता माझ्या बापाजीन अंदन दिली बाई जोडी, अंदन दिली ग जोडीन अंदन दिली जोडी. लाडक्या लेकीला लाडका धंदा सांगा, लाडका धंदा सांगन देव पूजला पाणी मागा, पूजला पाणी मागन देव पूजला पाणी मागा. अंतरीच दुःख तुला सांगते खाली बस, ताईत बंधू माझान भरी लाग नेत्र पूस, भरीला नेत्र पूसन भरीला नेत्र पूस.
सुख सांगताना बाई दुःख ठेवील झाकोनी, आनंद लग मनन माझ्या बंधूला देखोनी, बंधूला देखोनी न माझ्या बंधूला देखोनी. येडाचिडा बाई भाऊ बहिणीला असावा, चार आण्याची ग चोळीन एका रातीचा इसावा, रातीचा इसावन एका रातीचा इसावा. पोटाला लागली भूक मी ग कोणाच्या घरी जाऊ, मी कोणाच्या घरी जाऊन चांद सूर्या माझा भाऊ, सूर्या माझा भाऊन चांद सूर्या माझा भाऊ. भाऊ जरी बाई माझा भाव जयती लोकाची, आपुल्या भावासाठी न मर्जी राखावी दोघाची, राखावी दोघाची न मर्जी राखावी दोघाची, राखावी दोघाची न मर्जी राखावी दोघाची, मर्जी राखावी दोघाची न मर्जी राखावी दोघाची. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.